Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी कळतील, त्या गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे आणि शिक्षक पद भरतीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आणि व्लॉगिंग चॅनलची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, प्लीज व्लॉगिंग चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, तिथे सपोर्टची जास्त आवश्यकता आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली जी गोष्ट आहे ती आहे सद्यस्थितीमध्ये जी चर्चा आहे शिक्षक भरती संदर्भात, त्या कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्यासाठी जाणून घेणं खूप आवश्यक आहे. त्या संदर्भातच आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट जी आहे ती tait exam 2025चा निकाल जो आहे तो लागलेला आहे. आता निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांचे जास्तीत जास्त लक्ष आहे सद्यस्थितीमध्ये की परीक्षा रद्द होते का, किंवा ज्या उमेदवारांचे मार्क्स कमी आलेले आहे असे उमेदवार आंदोलनाचा पवित्रा घेताना दिसत आहेत किंवा असे उमेदवार कोर्टामध्ये सुद्धा केस दाखल करण्याच्या मार्गावर आहे. तर त्यावेळेस जे आहे काय होऊ शकतं शिक्षक पद भरती संदर्भात, त्याबद्दल माहिती बघूया. सगळ्यात अगोदर ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स कमी आलेले आहेत तर ॲक्च्युअलमध्ये त्याचं जेन्युइन प्रोसेस जी आहे ती अशी आहे की जर तुम्हाला तुमचा स्कोअर जर तुम्हाला समाधानकारक वाटत नसेल तर त्यावेळेस तुम्ही सगळ्यात अगोदर एक आवेदन करावं किंवा एक निवेदन तयार करा, विनंती अर्ज लिहा, तो अर्ज जो आहे महाराष्ट्राच्या परीक्षा परिषद यांच्याकडे पाठवा, तिथे जाऊन द्या किंवा मग तुम्ही ईमेलद्वारे सुद्धा पाठवू शकता. ठीक आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शिक्षक पद भरती कितीतरी वर्षानंतर होते, म्हणजे एकदा 2017ला झाली, नंतर 2022ला झाली, ती 23ला घेण्यात आली, नंतर 23 नंतर आता 2025 मध्ये घेतली गेली. म्हणजे शिक्षक भरती प्रक्रिया होताना सुद्धा 2-2, 3-3, 4-4 वर्षाचा गॅप पडतो आणि ती प्रक्रिया सुरूच राहते. त्याच्यामुळं शिक्षक पद भरतीसाठी जी परीक्षा झालेली आहे tait exam 2025, तो पूर्ण परीक्षा रद्द करणे हा काही पर्याय नाहीये. कारण की परीक्षा जर रद्द केली तर ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे गुण घेतलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला होता आणि ज्या विद्यार्थ्यांचं खूप सारे असे विद्यार्थी आहेत ज्यांचा स्कोअर थोडा चांगला आहे किंवा जेमतेम स्कोअर आहे, अशा विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळं शिक्षक भरतीची प्रक्रिया जी आहे किंवा परीक्षा जी आहे त्या संदर्भात तुम्हाला ठोस उत्तर सांगतो. शिक्षक भरतीसाठी जी tait exam 2025 घेण्यात आली ती कदापिही रद्द होणार नाही आणि रद्द सुद्धा होत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी आहे ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे त्यांच्यासाठी. तुम्ही टेन्शन फ्री राहा, परीक्षा कोणत्याही कंडिशनमध्ये रद्द होणार नाही. दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे पुढची ती की आता अशा विद्यार्थ्यांचं काय होऊ शकतं की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी आहे त्या विद्यार्थ्यांवर सुद्धा अन्याय झालाय, कारण की एक तर त्यांना नॉर्मलायझेशनचा फटका बसलेला असू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना असं माहिती आहे की आपला पेपर चांगला गेलेला आहे तरी सुद्धा आपला स्कोअर कमी आला, मग त्यांना सुद्धा एक ऑप्शन पाहिजे, त्याला आपण असं म्हणू शकतो तक्रार निवारण केंद्र जे आहे किंवा तक्रार निवारण चौकशी जी आहे ती व्हायला पाहिजे. जर विद्यार्थ्यांचा काही काही गोष्टीवर आक्षेप आहे, काही उमेदवारांना 0 मार्क्स कसे पडतात, काही विद्यार्थ्यांना अव्वाचे सव्वा मार्क कसे पडतात, नॉर्मलायझेशन नेमकं कसं झालं, माझ्या रिझल्टमध्ये माझे मार्क्स कमी का आले, किंवा मग माझा पेपर रिचेक व्हावा, किंवा अजूनही काही आहेत ज्यांचे नाव परत परत येत आहेत आणि त्यांचा स्कोर वेगवेगळा आहे, अशा सुद्धा विद्यार्थ्यांसंदर्भात किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत या रिझल्टमध्ये आपल्याला प्रकर्षाने जाणवल्या, या गोष्टींची सुद्धा चौकशी होणं तेवढंच आवश्यक आहे.
म्हणजे जे उमेदवार ज्यांचा स्कोर कमी आहे त्यांना नेमका ॲक्च्युली त्यांचा पेपर कसा गेला, त्यांचा ओरिजिनल स्कोर काय होता, म्हणजे नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे मार्क्स आणि नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मार्क्स, हे सुद्धा मार्क्स त्यांना दाखवले गेले पाहिजे, जेणेकरून परीक्षा जी आहे निपक्षपातीपणे, म्हणजे ॲक्च्युली तिच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जशी प्रकारे परीक्षा घेण्यात आली पारदर्शक, तशाच प्रकारे निकाल सुद्धा पारदर्शक लावण्यात यावा, कारण की सगळ्या विद्यार्थ्यांचं जे आहे समाधान होईल. आणि रिस्पॉन्स शीट जर देता येत असेल तर रिस्पॉन्स शीट दिली तर खूपच छान. आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे पवित्र पोर्टलचं पवित्र काय आहे. इथून समोर विद्यार्थ्यांच्या मध्ये एक गोष्ट महत्त्वाची जाणवली मला, ती अशी आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 2025 मध्ये टेट एक्झाम दिलेली आहे असे विद्यार्थी आपला जो स्कोर आहे त्या स्कोरला, मी तुम्हाला पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन तर सांगतोच, पण त्या अगोदर ही गोष्ट ऐकून घ्या की असे काही विद्यार्थी आहेत, म्हणजे सर्वच जेवढे 2,11,308 उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे tait exam 2025, असे विद्यार्थी सद्यस्थितीमध्ये जास्तीत जास्त मागं लागलेले आहेत ते म्हणजे माझा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागेल का आणि merit जो आहे किंवा cut off जो आहे तो कितीपर्यंत येऊ शकतो. तर तुम्ही एक आकडेवारी साधारणतः लक्षात घ्या, cut off किंवा merit हे कशावर ठरतं, तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्या गोष्टीवर cut off किंवा merit ठरत असतो. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं, काही 100 पेक्षा कमी गुण असणारे सुद्धा विद्यार्थी शिक्षक भरतीमध्ये लागतात आणि काही विद्यार्थी ज्यांना 120 130 स्कोर पडतो तरी सुद्धा त्यांना त्यांचा नंबर किंवा त्यांचा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागत नाही. तर ही रिअलिटी आहे. merit कमी जास्त कमी जास्त होत असतं कॅटेगरीनुसार. जागा किती येतात, जागा सुद्धा भरपूर आल्या तर जास्तीत जास्त उमेदवारांना वाव मिळतो किंवा त्यांना फायदा होतो आणि merit खाली येतं. आणि जर जागा कमी आल्या, मोजक्या आल्या तर त्यावेळेस मात्र merit हाय जातं. आणि यावर्षी असं तुम्हाला आठवलं असेल किंवा तुम्हाला कळलं असेल की यावर्षीचा जो cut off आहे किंवा जे मार्क्स आहेत ते as compare to previous exam, मागची जी एक्झाम होती त्या एक्झामपेक्षा 10-10 20-20 मार्क शिल्लकच आहेत. म्हणजे मागच्या वर्षी जो cut off होता तो cut off कुठपर्यंत आला, 100 किंवा 110 115 120 पर्यंत cut off गेला मागच्या वर्षी. तर त्याचप्रमाणे यावर्षी cut off 110 किंवा 115 120 वर जाईल का, तर त्या संदर्भात शक्यतो किंवा त्या संदर्भात डायरेक्ट ठामपणे आपल्याला जर सांगता येत नाही की बुवा 115 किंवा 120 वर cut off येऊ शकतो का, कारण की यावर्षी विद्यार्थ्यांना थोडी आयडिया होती पेपरची, मागच्या वर्षी जी परीक्षा त्यांनी बघितलेली होती IBPS pattern कशा प्रकारे परीक्षा घेतं, त्याच्यामुळे यावर्षी थोडा फरक पडला, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या मार्क्समध्ये किंवा विद्यार्थ्यांना मार्क्स जे आहेत थोडे चांगले आलेले आहेत. आता दुसरी गोष्ट करूया पवित्र पोर्टलची, की पवित्र पोर्टलचं कामकाज नेमकं कधी सुरू होतं आणि कधी सुरू व्हायला पाहिजे. तर सद्यस्थितीमध्ये बघा, सद्यस्थितीमध्ये 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या झाल्याशिवाय पवित्र पोर्टलचं कामकाज सुरू होणार नाही. एक, 2022ची जी भरती प्रक्रिया आहे तिच्यामधले काही राऊंड जे आहेत ते राऊंड लागल्याशिवाय पवित्र पोर्टल शक्यतो सुरू होणार नाही. नंबर 2, दुसरं महत्त्वाचं जे कारण आहे ते आहे संच मान्यतेची जी याचिका आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये, तिची सुद्धा सुनावणी जी आहे सुरू आहे आणि ज्यावेळेस तो अंतिम निकाल येईल त्या संदर्भात जी update येईल संच मान्यतेच्या संदर्भात, संच मान्यतेचा नवीन GR जो आहे तो बदलला गेला किंवा त्याच्यामध्ये काही दुरुस्ती झाली तर मात्र जागा येण्यासाठी फायदा होईल. तर त्याच्या संदर्भात सुद्धा सद्यस्थितीमध्ये update नाहीये, ती update सुद्धा लवकरच येईल. आणि संच मान्यता निगडीत आहे, कारण की संच मान्यतेच्या संदर्भात जो काही निर्णय येईल त्यानुसार नवीन संच मान्यता केला जाईल आणि जागा किती रिक्त आहे ते आपल्याला कळेल. मग एक पहिलं कारण म्हणजे संच मान्यता.
दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे 2022ची जी भरती प्रक्रिया आहे तिचा एखादा राऊंड जर बाकी असेल तर ते तेवढे दिवस जाऊ शकतात, 10-15 दिवस. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आहे ती आहे विद्यार्थ्यांचा निकाल. टेट परीक्षेच्या निकालावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय, त्याच्यामुळं त्या संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वतीनं सुद्धा स्पष्टीकरण येणार आहे. त्या संदर्भात काही ना काही उपाययोजना सुद्धा ज्या आहेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वतीने केल्या जाणार आहे, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही. तर या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पवित्र पोर्टलचं कामकाज सहजरित्या आरामशीर सुरू होऊ शकतं. त्याच्यामुळे या कालावधीला किती किंवा या गोष्टीला किती कालावधी लागू शकतो, तर या गोष्टीला 15, 10, 20, 25 दिवस कालावधी लागू शकतो. एक महिन्याच्या नंतर जे आहे पवित्र पोर्टलचं कामकाज शक्यतो सुरू होऊ शकतं. ही मे बी पॉसिबिलिटी आहे आजच्या तारखेमधली. आता उद्या अजून एखाद्या नवीन जर एखादं मॅटर किंवा नवीन जर एखादी गोष्ट जर समोर आली तर त्यावेळेस याला थोडा अजून डिले लागू शकतो. तर याच व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी मी तुमच्या क्लिअर केल्या. I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती आहे ही माहिती खूप महत्त्वाची होती आणि ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक होती. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक आणि माझं नवीन व्लॉगिंग चॅनल जे आहे दोघांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं कालपासून की माझी जी काही जर्नी असेल, मी जे काही करतोय ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्लॉगिंग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वन्स अगेन व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.